नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, mahajyoti tab योजनेसंदर्भात महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. विद्यार्थ्याची होणार निराशा, टॅब मिळण्यास होणार अजून उशीर, परिपत्रक आले समोर. तर मित्रांनो, टॅब मिळण्यासाठी अनेक विद्यार्थी अनेक दिवसापासून प्रतीक्षेमध्ये आहेत, परंतु अजून एक नवीनच कारण समोर आलेलं आहे आणि त्यामुळे टॅब मिळण्यास उशीर होणार आहे. तर ते कारण नेमकं काय आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला त्या संदर्भातलं कारण कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे mahajyoti tab योजनेसंदर्भातले जे काही नवीन अपडेट आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया की ते परिपत्रक काय आहे ते. तर बघा मित्रांनो, आपण या वेबसाईटवर आलेलो आहे mahajyoti.org.in आणि या वेबसाईटवर या ठिकाणी अजून अपडेट व्हायचा आहे, परंतु यामध्ये डेट एक्सटेंड झालेली आहे परत, त्यामुळे आपली निराशा होऊ शकते. कारण टॅब मिळण्यासाठी की जे काही रजिस्ट्रेशन करायचं होतं तर ते रजिस्ट्रेशनची डेट 10 ऑगस्ट होती, परंतु आता आजच एक नवीन परिपत्रक त्यांनी टाकलेलं आहे आणि ते परिपत्रक नेमकं काय आहे ते बघूया आपण. तर बघा, या ठिकाणी हे जे नोटीस बोर्डचं जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर बघा, या ठिकाणी खाली जे काही नोटीस बोर्डवरच्या सूचना आहेत तर ते आपल्याला दिसून येईल आणि इकडे थोडं खाली जर गेलो आपण तर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल आणि या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की application invited for JEE NEET MHT CET batch 2026 आणि या ठिकाणी आपल्याला दिसून येईल 26 ऑगस्ट म्हणजे आजचं जे परिपत्रक आहे. तर ज्यावेळेस आपण हे क्लिक here याला क्लिक करतो, याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा हे परिपत्रक आपल्याला दिसून येईल आणि हे जे परिपत्रकचं ऑप्शन आहे याला आपण क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा, या ठिकाणी परिपत्रक दिसून येईल. काय म्हटलं आहे त्या परिपत्रकामध्ये बघूया आपण. बघा, हे जे परिपत्रक आहे 26/8/2024 म्हणजे आजचंच परिपत्रक आहे आणि याचा विषय आहे JEE NEET MHT CET 2026 परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी अर्ज करण्याकरता मुदतवाढ देण्याबाबत. JEE NEET MHT CET 2026च्या परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठीच आपल्याला टॅब सुद्धा मिळणार होता, परंतु आता यामध्ये या योजनेसाठी मुदतवाढ देण्यात येत असल्याबाबतचे परिपत्रक आहे. तर बघा, यामध्ये नेमकं पुढे काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण सविस्तर. बघा, Mahajyoti JEE NEET MHT CET 2026 परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता 26 जून 2024 पासून ते 10 ऑगस्ट 2024 पर्यंत विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. म्हणजे या योजनेसाठी 10 ऑगस्ट पर्यंत अर्ज मागवण्यात आलेले होते आणि 10 ऑगस्टला फॉर्म भरण्याची लिंक सुद्धा बंद झालेली होती. पुढे बघा, विद्यार्थ्यांनी अर्ज देखील या कार्यालयात सादर केले आहे, परंतु काही विद्यार्थ्यांकडे आवश्यक असलेले कागदपत्रे उपलब्ध नसल्याने mahajyoti या कार्यालयात सदर योजनेकरता अर्ज सादर करू शकले नाही. अशा विद्यार्थ्यांनी mahajyoti च्या कॉल सेंटरला सदर प्रशिक्षणाकरता अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबत विनंती सुद्धा केली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी 10 ऑगस्ट पर्यंत अनेक विद्यार्थ्यांनी टॅब योजनेसाठी अप्लाय सुद्धा केलेलं होतं, अर्ज केलेला होता, परंतु आणि त्यानुसार 10 ऑगस्टला या योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरणे बंद झालेले होते. परंतु काही विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे डॉक्युमेंट उपलब्ध नसल्यामुळे परत या कार्यालयात संपर्क साधला आणि विनंती केली डेट वाढवण्याची आणि त्यांच्या विनंतीनुसार ही डेट वाढवण्यात आलेली आहे. बघा पुढे, विद्यार्थ्यांनी या कार्यालयास केलेली विनंती विचारात घेता सदर प्रशिक्षणाकरता अर्ज करण्यासाठी 10 सप्टेंबर 2024 रोजीपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे आता परत या योजनेसाठी 10 सप्टेंबर पर्यंत फॉर्म भरणे सुरू असणार आहे. तर मित्रांनो, 10 सप्टेंबर नंतरच आता ही लिस्ट पब्लिश होणार आहे की कोणत्या विद्यार्थ्यांना टॅब मिळणार आहे त्याची आणि कोणत्या विद्यार्थ्याचं या योजनेसाठी सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे या परिपत्रकामुळे आपली चिंता वाढू शकते, कारण आपला अभ्यास करणे सुरू झालेले आहे आणि टॅब यासाठी विद्यार्थ्यांना टॅब मिळणे गरजेचं आहे. परंतु mahajyoti ऑफिसकडून अशा प्रकारे परत परत डेट वाढवण्यात येत आहे आणि विद्यार्थ्यांना या योजनेपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, याच अर्जामध्ये पुढे काय म्हटलेलं आहे. तसेच अर्ज करण्याची लिंक mahajyoti च्या संकेतस्थळावर सदर परिपत्रकासोबत उपलब्ध करून देण्यात येत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी. आणि बघा या ठिकाणी व्यवस्थापकीय संचालक राजेश खवले, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था नागपूर. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे जे परिपत्रक आहे, तर ह्या परिपत्रकामुळे निश्चितच ज्या विद्यार्थ्यांनी टॅब योजनेसाठी अर्ज केलेला आहे ऑनलाईन त्यांची चिंता वाढवणार आहे आणि त्यांची निराशा पण होऊ शकते. परंतु मित्रांनो, आता ही डेट जरी वाढलेली आहे परंतु आपल्याला या योजनेअंतर्गत टॅब मिळणार आहे, फक्त होऊ शकतो तर यामध्ये अजून Delay होऊ शकतो. तर मित्रांनो, या संदर्भात जे काही नवीन अपडेट येणार आहे तर त्याची माहिती आपणास या चॅनलद्वारे मी वेळोवेळी देणारच आहे. त्यामुळे कोणतीही चिंता न करता आपला अभ्यास सुरू ठेवा, आपल्याला टॅब मिळून जाईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.